Welcome back my channel guys. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आजचा पहिला दिवस आहे आपला कुंभमेळ्याचा, हे यात्रेच्या प्रयागराजला जायचं आहे आपल्याला छत्रपती संभाजीनगरमधून. तर आता सध्या जालन्यापासून 21 किलोमीटर पाठीमागं आहे आणि इकडं रस्त्याच्या कडेला होतो, थोडं दातो इकडे घासले आता. तर बघूयात, नाश्ता वेष्टा करूयात पुढं. तर जालन्याच्या बायपासनी सध्या आता देऊळगाव किंवा सिंदखेड राजाला मुक्काम राहील आजचा. इथून 30 किलोमीटर आहे, 60 किलोमीटर राईड केलेली सकाळच्या धरून. 4 वाजेला निघालेलो होतो आपण घरून, 4 किंवा 3, 3:30च्या आसपास. आणि इथं सायकल लावलेलं आहे, पाय दुखतोय भाई आता. थोडा एखादं मंदिर बघून तिथं थोडा रेस्ट करू आणि मग बाकीचं 30 किलोमीटर कवर करू. अजून आंघोळ पण नाही केलेली, जेवण वगैरे झालेलं आहे थोडंफार. आपण आलेलो आहे जिजाऊ सृष्टीत, समोर बघू शकता आपण.